हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सोमवार ते शनिवार सकाळच्या नाश्त्यासाठी करता येतील असे अगदी झटपट बनणारे नाश्त्याचे सहा प्रकार पाहणार आहोत. यामध्ये आपण घावन, धिरडे आणि डोसा पाहणार आहोत. अगदी सकाळच्या घाईमध्ये मुलांना डब्यासाठी देता येतील किंवा मग नाश्त्यासाठी सुद्धा खाता येतील असा पौष्टिक नाश्ता आपण इथे बनवणार आहोत. शिवाय गरमीसुद्धा खूप जास्त वाढलेली आहे आणि त्याच त्याच प्रकारचे नाश्त्याचे प्रकार खाऊन पण आपल्याला कंटाळा आलेला असतो, तर असे झटपट होणारे नाश्त्याचे प्रकार तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. तर स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारी आपण हिरव्या मुगाचे मोड असतात त्याचे घावण बनवणार आहोत. यासाठी हिरव्या मुगाला छान असे मोड आणून घेतलेले आहेत, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा कट करून मी टाकलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या आणि काही लसूण पाकळ्या आपल्याला टाकायच्या आहेत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. इथे मी मिक्सरलाच हे सर्व वाटून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही अगदी बारीक बारीक कट करून सुद्धा यामध्ये टाकू शकता. त्यानंतर याला छान चिकटपणा यावा यासाठी तांदळाचं पीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. इथे मी पाव कप एवढं पीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि आपल्याला पातळसर असं बॅटर याचं बनवून घ्यायचं आहे या पद्धतीचं, जेणेकरून आपण घावन घालू शकू इतपत पातळ आपल्याला हे बनवायचं आहे. आणि यानंतर याला अगदी दहा मिनिटांसाठी थोडं रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि त्यानंतर आता आपण घावन घालून घेणार आहोत. तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण बटर, तूप किंवा तेल आपल्या आवडीप्रमाणे काहीही टाकू शकतो. थोडंसं तेल किंवा बटर टाकायचं आणि टिश्यू पेपरने हे पुसून घ्यायचं. मीडियम आचेवरतीच आपल्याला हे घावण बनवायचे आहेत. आपण ज्या पद्धतीने डोसा बनवतो त्या पद्धतीने हे घावण बनवायचे आहे. हे घावण तव्यावरती घातल्यानंतर याला अगदी दोन मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे आणि त्यामुळे वरची बाजू अगदी कोरडी न पडता छान शिजली जाते. त्यानंतर याला पलटी करून घ्यायचं, दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं. तुम्हाला जर कुरकुरीत घावण हवं असेल तर तुम्ही यामध्ये रवासुद्धा मिक्स करू शकता किंवा मग तांदळाच्या पिठाचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. याच पद्धतीने आपल्याला दुसरं घावणसुद्धा बनवायचं आहे. यामध्ये आपण तिखट, मीठ, कोथिंबीर, कांदा वगैरे टाकलेला आहे, त्यामुळे हा असाच खायलासुद्धा खूप छान लागतो. आणि जर तुम्हाला असा खायचा नसेल किंवा मग मुलांना द्यायचा असेल तर तुम्ही सॉससोबत देऊ शकता, हिरव्या चटणीसोबत किंवा मग खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी आपण ज्वारीच्या पिठाचे घावण बनवणार आहोत. यासाठी एका बाउलमध्ये मी एक कप एवढं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर आणि बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे. त्याचबरोबर मिरच्याचे तुकडे आणि चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आपण जे भाकरीसाठी नॉर्मली पीठ दळून आणतो तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे. हे सर्व छान मिक्स करायचं आणि त्यामध्ये पाणी टाकायचं. एकदम पातळसर बॅटर आपल्याला बनवायचं आहे.
जेणेकरून आपण घावन घालू शकू. यामध्ये तुम्ही अजून भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसं की गाजर, टोमॅटो किंवा काकडी वगैरे हे सर्व तुम्ही ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि आपल्याला हे एकदम पातळ असं भिजवून घ्यायचं आहे या पद्धतीने. अगदी पातळ बनवायचं म्हणजे घावनसुद्धा अगदी पातळ आणि कुरकुरीत आणि जाळीदार असे तयार होतात. तर इथे मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर पाच दहा मिनिटांसाठी तुम्ही याला रेस्ट करायला ठेवू शकता. त्यानंतर तव्यामध्ये आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण तांदळाचे घावण बनवतो त्या पद्धतीने हे घावण घालून घ्यायचे आहेत. थोडंसं पातळ बॅटर असेल तर अगदी जाळीदार असं घावण आपलं बनवून तयार होतं. एका बाजूनी छान पचल्यानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही याला किती छान अशी जाळी पडलेली आहे. आणि तुम्ही जर मीडियम आचेवर किंवा मग एकदम स्लो आचेवरती जर हे भाजून घेतलं तर एकदम कुरकुरीत असं आणि एकदम जाळीदार असं घावण बनून तयार होतं. इथे पाहू शकता तुम्ही आपलं एक घावण तयार झालेलं आहे आणि हे दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहे. एखाद्या जाळीवरती आपल्याला हे थोडं थंड करायला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे मऊ होणार नाही किंवा मग याला पाणी सुटणार नाही. याच पद्धतीने आपण राहिलेले घावणसुद्धा बनवायचे आहेत. या घावणामध्ये सुद्धा आपण कोथिंबीर टाकलेली आहे, कांदा, तिखट, मीठ वगैरे किंवा मग मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत. त्यामुळे या घावणासोबत खाण्यासाठी आपल्याला असं स्पेशल अशा काही चटणीची गरज लागत नाही किंवा मग तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही अगदी खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपले घावण तयार झालेले आहेत. एकदम हलका फुलका नाश्ता आहे आणि अगदी पटकन बनवून सुद्धा तयार होतो आणि यासाठी काही वेगळ्या वस्तू आणण्याची सुद्धा गरज नसते. तर इथे हे आपले ज्वारीचे घावण तयार झालेले आहेत. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी आपण तांदळाचे घावण बनवणार आहोत. यासाठी इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. एक कप एवढी तांदळाची पिठी घेतली, एका बाउलमध्ये टाकून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी आधी टाकायचं म्हणजे मग मिठाचा नीट अंदाज येतो. इथे आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. पहिला थोडं पाणी ओतायचं आणि नंतर थोडंसं मिक्स करायचं म्हणजे मग गुठळ्या होणार नाहीत. तांदळाचं घावण मी प्लेनच बनवणार आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये कांदा, कोथिंबीर किंवा मग मिरचीचे तुकडेसुद्धा टाकू शकता. तर हे सुद्धा बॅटर आपल्याला एकदम पातळ असं भिजवून घ्यायचं आहे. आणि हे तांदळाचं पीठ नेहमी आपल्याकडे जे अवेलेबल असतं म्हणजे भाकरीसाठी वगैरे किंवा मग आपण मच्छीला लावण्यासाठी वगैरे दळून आणतो तर तेच पीठ आहे, त्यापासून सुद्धा अगदी छान असे घावण बनून तयार होतात. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. या पद्धतीचं पातळ बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जेवढं पातळ हे बॅटर असेल तेवढे जाळीदार घावण बनून तयार होतात. तर इथे आपलं बॅटर बनवून झालेलं आहे आणि आता आपण तवा गरम करत ठेवलेला आहे. तेलाने तव्याला छान ग्रीस करून घ्यायचं आणि मग तव्यावरती घावण घालायचं आहे. एक घावण घालून घ्यायचं, जर त्याला जाळी नाही पडली तर मग त्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करायचं. तर यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि वरची बाजू छान पचू द्यायची आहे. तवा आपल्याला असा फिरवून घ्यायचा आहे जेणेकरून सर्व बाजूनी अगदी एकसारखं घावण भाजलं जाईल. वरच्या बाजूनी मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही लावू शकता.
याच्या जेव्हा कडा सुटतील तेव्हा आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे घावन दोन्ही बाजूनी भाजू शकता किंवा मग एकाच बाजूनी सुद्धा भाजू शकता. तर मी इथे पलटी करून घेतलेलं आहे. मी दोन्ही बाजूनी हे घावन भाजून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी पातळ आणि जाळीदार असं घावन आपलं बनवून तयार झालेलं आहे. घावन भाजल्यानंतर आपल्याला ते नेहमी एखाद्या बुट्टीमध्ये किंवा मग जाळीवरती असं ठेवून घ्यायचं आहे आणि प्रत्येक वेळी घावन घालताना आपल्याला हे बॅटर तळापासून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून एकसारखे असे घावन बनून तयार होतील. सेम त्याच पद्धतीने आपण आता पुढचे घावनसुद्धा बनवून घेणार आहोत. हे घावन अगदी पटकन बनवून तयार होते आणि याचं पीठ भिजत ठेवण्याची सुद्धा काही गरज नाही. पटकन पीठ भिजवून अगदी पटकन आपण हे घावन बनवू शकतो. हे घावन आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा मग अगदी चहासोबत सुद्धा खाऊ शकतो. खूप छान असे लागतात आणि एकदम जाळीदार असे बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने घरी सहज उपलब्ध असणाऱ्या तांदळाच्या पिठापासून असे तांदळाचे घावन बनवू शकता. यानंतर चौथ्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपण नाचणीच्या पिठाचे घावन बनवणार आहोत. नाचणी ही थंड गुणधर्माची असते, त्यामुळे उन्हाळ्यासाठी नाचणीचे घावन हे आवर्जून बनवावे. नाचणीचं हे पीठ आहे हे मी भाकरीसाठी दळून आणलेलं नॉर्मल पीठ आहे. त्यामध्ये मी पाव कप एवढं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा रवा टाकलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून याचं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करत याचं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चमचा एवढा रवा वापरलेला आहे. जर तुम्हाला कुरकुरीत घावन हवे असतील तर तुम्ही रव्याचं प्रमाण वाढवू शकता. आणि हे बॅटर अगदी पातळ बनवून घ्यायचं आहे, म्हणजे मग जाळीदार असे घावन आपले बनवून तयार होतात. याला मी छान मिक्स करून घेतलेला आहे आणि पाच मिनिटासाठी आपल्याला याला थोडंसं बाजूला ठेवू द्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. पाच मिनटं मी हे पीठ बाजूला ठेवू दिलं होतं आणि त्यानंतर थोडंसं पाणी अजून यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण घावन घालून घेणार आहोत. यासाठी मी इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि हे घावन अधिकच पौष्टिक व्हावे यासाठी मी तव्याला तुपाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण घावन घालून घेतोय. तर इथे अगदी पातळ पीठ भिजवलं होतं, त्यामुळे याला छान अशी जाळी पडते. तर यावरती मी हे घावन घातलेलं आहे. वरून थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि वरून झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मग वरची बाजू कोरडी पडणार नाही. वरची बाजू पचू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ किंवा रवा टाकावाच लागतो, कारण नाचणीच्या पिठाला चिकटपणा नसतो, त्यामुळे आपल्याला नाचणीच्या पिठामध्ये काहीतरी ॲड करावंच लागतं. इथे आपलं पहिलं घावन भाजून तयार आहे. हे मी एका बुट्टीमध्ये काढून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरं घावनसुद्धा बनवून घ्यायचं आहे. जेव्हा पण आपण घावन बनवतो किंवा मग डोसे बनवतो तेव्हा आपल्याला एखाद्या जाळीवरती किंवा बुट्टीमध्ये ते काढून घ्यायचं आहे.
यामुळे याला पाणी सुटणार नाही किंवा मग हे चिकटसुद्धा होणार नाही. तर इथे आपलं दुसरं घावणसुद्धा भाजलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही नाचणीचे घावन हे अत्यंत पौष्टिक असतात आणि यामध्ये आपण रवासुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे ते अगदीच पौष्टिक होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने नाचणीचे घावन नक्की बनवून पहा. हे घावन असेच खायला सुद्धा छान लागतात, नाहीतर तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा मग हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. यानंतर शुक्रवारी म्हणजे पाचव्या दिवशी आपण डोसे बनवणार आहोत. नेहमी आपण ज्या पद्धतीने इडली डोस्याचं बॅटर बनवतो त्या पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवायचं आहे आणि त्यानंतर आपण डोसे बनवणार आहोत. तवा गरम करून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये मी तेल आणि पाणी मिक्स करून घेतलं होतं, ते थोडंसं शिंपडून घ्यायचं आणि तवा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक पळीभर बॅटर या तव्यावरती घालायचं आहे आणि गोल गोल असं फिरवून घ्यायचं आहे. यावेळी गॅसची आच ही मंदच ठेवायची आहे. त्यानंतर वरून थोडंसं तेल किंवा तूप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तवा गोल गोल फिरवायचा आहे म्हणजे अगदी छान कडेपर्यंत हा डोसा छान भाजला जातो. वरची बाजू सुकल्यानंतर त्याच्या कडा ह्या आपोआपच मोकळ्या होतात, इथे पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपला हा डोसा तयार झालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी क्रिस्पी असा डोसा आपला बनून तयार होतो. याच पद्धतीने आपण दुसरा डोसा सुद्धा बनवणार आहोत. त्यानंतर आपल्याला टिश्यू पेपरने थोडंसं पुसून घ्यायचं आहे. तेल आणि पाणी थोडंसं शिंपडून नंतर पुसून घ्यायचं आहे आणि या पद्धतीनेच गोल गोल फिरवत छान असा डोसा आपल्याला घालून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे इथे आपल्याला गॅस हा मंद करून ठेवायचा आहे आणि तव्याचं टेम्परेचरसुद्धा थोडं डाऊन असायला हवं, नाहीतर मग गोल गोल फिरवताना पळीसोबत बॅटरसुद्धा त्याला लागून वरती येऊ शकतं. तर इथे वरची बाजू थोडीशी कोरडी झाल्यानंतर यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तवा गोल गोलच फिरवायचा आहे, म्हणजे अगदी कडेपर्यंत डोसा आपला छान भाजला जाईल. तर इथे पाहू शकता तुम्ही मधली बाजू छान अशी भाजली गेलेली आहे, याला असा गोल्डन कलर आलेला आहे. डोसा आपला बनून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने असे डोसे बनवू शकता. यानंतर सहाव्या दिवशी म्हणजे शनिवारी आपण धिरडे बनवणार आहोत. इथे आपण बेसनाचे धिरडे बनवणार आहोत. इथे मी छोट्या दोन वाट्या एवढं बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याकडे जे नेहमी अवेलेबल असतं बेसनाचं पीठ तेच मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर ज्या वाटीने मी बेसन घेतलं होतं ते अर्धी वाटी रवा टाकलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तिखट आणि मीठ टाकायचं आहे. तिखट मीठ आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला होता तो यामध्ये टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं हिंग मी इथे टाकलेला आहे आणि थोडासा ओवा हातावरती क्रश करून तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि थोडीशी हळद टाकून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपण या धिरड्यामध्ये रवा टाकलेला आहे त्यामुळे हे एकदम कुरकुरीत असे बनून तयार होतात. मिक्स करून घेत आपल्याला छान असं पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण घावण बनवण्यासाठी बॅटर बनवतो तेवढ्या प्रमाणात आपल्याला हे पातळ बनवायचं आहे, जेणेकरून आपले धिरडे हे एकदम जाळीदार असे बनून तयार होतील. बॅटर बनवून झाल्यानंतर याला झाकून आपल्याला पाच मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण धिरडे बनवायला घेतोय. इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये आपल्याला तेल, तूप किंवा बटर जे टाकायचं आहे ते टाकून घ्यायचं आणि नंतर आपल्याला टिश्यू पेपरनी किंवा एखाद्या कपड्याने हा तवा पुसून घ्यायचा आहे.
त्यानंतर आता आपण यामध्ये धिरडे घालायला घेणार आहोत. आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे किंवा मोठे धिरडे आपण बनवू शकतो. जर आपल्याला वाटलं की याला छान जाळी यायला हवी तर यामध्ये थोडंसं पाणी घालून हे बॅटर थोडंसं पातळ बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर वरची बाजू पचल्यानंतर याला तेल लावून घ्यायचं आणि नंतर पलटी करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील अगदी छान आलेला आहे आणि अगदी पटकन सुद्धा हे धिरडे बनवून तयार होते आणि अगदी पौष्टिक सुद्धा असतात. हे धिरडे आपण सॉससोबत किंवा मग चटणीसोबत खाऊ शकतो किंवा मग असेच खायला सुद्धा अगदी छान लागतात. तुम्हाला जर हे धिरडे अजूनच कुरकुरीत असायला हवे असतील तर यामध्ये तुम्ही रव्याचं प्रमाण वाढवू शकता. अगदी पटकन तयार होणारा हा नाश्ता आहे. शिवाय अगदी घरी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये बनवून सुद्धा तयार होतो. शिवाय इथे मी फक्त यामध्ये कांदा टाकलेला आहे, याऐवजी तुम्ही टोमॅटो किंवा गाजर वगैरे सुद्धा टाकू शकता. तर इथे मी सोमवार ते शनिवार सहा दिवसांसाठी सहा वेगवेगळ्या प्रकारचे घावन आणि धिरडे किंवा मग डोसा बनवून दाखवलेला आहे. यातील एक जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.